सांभाळ घसरला पाय ग, माट तुझ्या डोईवरी आहे ग. सांभाळ घसरला पाय ग, माट तुझ्या डोईवरी आहे ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विना ही करमत नाही ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विना ही करमत नाही ग. सांभाळ घसरला पाय ग, माट तुझ्या डोईवरी आहे ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विना ही करमत नाही ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विना ही करमत नाही ग. तू ग गवळ्याची गवळ्याची गनार, मी नंदाचा नंदाचा किशोर. तू ग गवळ्याची गवळ्याची गनार, तुम्ही ग नंदाचा नंदाचा किशोर. चांगल्यानं ऐकत नाही ग, माट तुझ्या डोईवरी आहे ग. चांगल्यानं ऐकत नाही ग, माट तुझ्या डोईवरी आहे ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विना ही करमत नाही ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विना ही करमत नाही ग. सांभाळ घसरला पाय ग, माट तुझ्या डोईवरी हाय ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विना ही करमत नाही ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विना ही करमत नाही ग. तुझी वाट ग वाट मी अडविन, मी ग नंदाचा नंदाचा नंदन. तुझी वाट ग वाट मी अडविन, मी ग नंदाचा नंदाचा नंदन. चांगल्यानं ऐकत नाही ग, माट तुझ्या डोईवरी हाय ग. चांगल्यानं ऐकत नाही ग, माट तुझ्या डोईवरी हाय ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विनाही करमत नाही ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विनाही करमत नाही ग. सांभाळ घसरला पाय ग, माट तुझ्या डोईवरी हाय ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विनाही करमत नाही ग. गवळ्याची पोरी तू ये लवकरी, तुझ्या विनाही करमत नाही ग. एका जनार्दनी जनार्दनी सांगतो तुला, एका जनार्दनी जनार्दनी सांगतो तुला, संग येतीस का येतीस का गोकुळाला, संग येशील का, येशील का गोकुळाला? चांगल्यानं ऐकत नाही ग, माट तुझ्या डोईवरी हाय ग. चांगल्यानं ऐकत नाही ग, माट तुझ्या डोईवरी हाय ग. गवळ्याची पोरी तू ये लवकर, तुझ्या विनाही करमत नाही ग. गवळ्याची पोरी तू ये लवकर, तुझ्या विनाही करमत नाही ग. सांभाळ घसरला पाय ग, माट तुझ्या डोईवरी हाय ग. सांभाळ घसरला पाय ग, माट तुझ्या डोईवरी हाय ग. गवळ्याची पोरी तू ये लवकर, तुझ्या विनाही करमत नाही ग. गवळ्याची पोरी तू ये लवकर, तुझ्या विनाही करमत नाही ग.